भागामध्ये जाण्याचा आपला मानस आहे आणि तशा प्रकारचं नियोजन राज्य सरकार टाटाशी बोलून करत आहे.
पण हे काय म्हणजे कौशल्य विकासमध्ये केंद्र सरकारची आहे की आपल्या राज्य सरकारची योजना?
हा कौशल नाही नाही नाही, हे आपल्या राज्य सरकारचं टाटानी वेगवेगळ्या राज्यात देशातल्या अशा प्रकारच्या कार्यक्रमाला मदत केलेली आहे, म्हणून ते आपण पण तो कार्यक्रम राबवण्याचा निर्णय घेतला, कारण तो आताच्या नवीन मुलं मुली जे शिकतायत त्यांच्या दृष्टीने तो अतिशय महत्त्वाचा आहे. किंवा इंडस्ट्री उभी केल्यानंतर कुशल लेबर जे उपलब्ध होत नाही त्यांना तशा प्रकारचं प्रशिक्षण दिल्यानंतर तिथं आपल्याच भागातल्या मुलांना काम मिळणार आहे, म्हणून हा प्रकल्प अतिशय महत्त्वाचा आहे. बाणेरला 1 एकर जागा आपल्याला मिळालेली आहे आणि त्याचं काम आज भूमिपूजन करून लवकरच सुरू झालेलं आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल आणि इतरही भागामध्ये तशा प्रकारचे कार्यक्रम कामं आपण ते बाबतीमध्ये राबवतोय. अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात तरुणांच्यासाठी आपण पुढील 6 महिन्यामध्ये ते करायचं आपलं सगळ्यांचं नियोजन आहे. आतापर्यंत राज्यात चंद्रपूर, गडचिरोली, कल्याण डोंबिवली, रत्नागिरी, पुणे, शिर्डी, अहिल्यानगर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर अशा 9 जिल्ह्यात CIIITचं केंद्र मंजूर झालेलं आहे आणि यासाठी टाटानी जवळपास थोडे कमी 1600 कोटी रुपये आणि राज्य सरकारचे साधारण 350 कोटी रुपये तो रेशो सांभाळण्याच्या करता असं केलेलं आहे. आणि 2000 कोटी रुपयाचे त्या मशीन्स, इमारत, ज्या काही त्याच्यातल्या मूलभूत गरजा आहेत इन्फ्रास्ट्रक्चरच्या, त्या आपण तिथं देण्याचं काम करतोय. ते आपल्या दृष्टीने एक महत्त्वाचं काम आज झालं. बाकीच्या पण आढावा बैठका इथं चाललेल्या होत्या. जिल्हा परिषदेचे काही प्रश्न आहेत त्यांच्या संदर्भातल्या काही त्यांना माझ्याकडनं सूचना पाहिजे होत्या किंवा त्याबद्दल जिल्हा परिषदेने पुढं काय करावं त्याच्याबद्दलचे त्यांनी मला विचारलं. साहेब, बोगस बियाण्याच्या सूचना पहिल्याच दिलेल्या आहेत.
बोगस बियाण्याच्या काही सूचना दिल्या?
मध्ये कॅबिनेट झाली होती त्यावेळेस बोगस बियाण्याच्याबद्दल कायदा पण आपण केलेला आहे आणि त्यांचे जर कुठल्या दुकानामध्ये कृषी केंद्र ज्याला आपण म्हणतो तशा प्रकारचे दुकानामध्ये कुठं आपल्याला ते लक्षात आलं तर त्यांचा परवाना रद्द करायचा आणि त्यांच्यावर केसेस फौजदारी दाखल करायच्या. अशा
खतांच्या लिंकिंग संदर्भातही तक्रारी आहेत शेतकऱ्यांच्या.
दादा, अवकाळी पावसामुळे बरेचसं
खतांच्या लिंकिंग संदर्भात शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी.
त्याच्याही संदर्भामध्ये जे हे खत घेतलं तरच आम्ही ते खत देणार, हे अजिबात होऊन दिलं जाणार नाही. त्याच्याही करता आपल्या इथल्या ॲग्रिकल्चर जिल्हा कृषी अधिकारी असतो आणि त्याच्या अंडर प्रत्येक जिल्ह्यामध्ये कृषी, प्रत्येक तालुक्यामध्ये जे कृषी अधिकारी असतात त्यांना पण सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसं आणि आम्ही पण बारकाईनं लक्ष ठेवून लोकप्रतिनिधींना पण सांगितलं. बहुतेक ग्रामीण भागातले लोकप्रतिनिधी आले होते, फक्त दिलीप वळसे पाटील साहेब आले नव्हते, परंतु त्यांनी त्यांचे काही मुद्दे होते ज्यातले ते त्यांनी लेखी पाठवलेले होते. आणि त्याचबरोबर एक अन्न नागरी पुरवठ्याची पण आढावा बैठक शहरी भागातल्या आमदारांनी मागितलेली होती, तिच्याहीबद्दल त्यांचं जे काही म्हणणं होतं आणि त्याच्यात पण काही मार्ग काढायचा याबद्दलच्या चर्चा मी केली. जे इथं सूचना मी द्यायला पाहिजे होतं, सध्या तो विभाग माझ्याकडे असल्यामुळं तशा प्रकारच्या सूचना मी अधिकाऱ्याला दिलेल्या आहेत. आणि काही सूचना मला मुंबईतनं ते आदेश काढावे लागतील, ते पूर्ण 36 जिल्ह्यांना ते लागू करावे लागतील, ते मी मुंबईत मंगळवारी आहे त्यावेळेस करेन.
अवकाळी पावसामुळे
अवकाळी
महापालिकेचा रिव्ह्यू घेतलाय काय?
दादा, अवकाळी पावसामुळे बरंचसं शेतीचं नुकसान झालेलं आहे.
नुकसान किती झालंय, काय झालं?
अवकाळी
काय पशुधनाचं सुद्धा नुकसान झालं.
पावसामुळं जे काही नुकसान झालेलं आहे त्याच्या स्टँडिंग ऑर्डर विभागीय आयुक्त आणि सर्व कलेक्टरांना दिलेले आहे की ताबडतोब त्याच्याबद्दलचे पंचनामे करायचे आणि जे काही केंद्र सरकारच्या NDRFच्या SDRFच्या नॉर्म्स आहेत त्या नॉर्म्सप्रमाणे तिथं वाटप सुरू करायच्या सूचना दिल्या गेल्या.
दादा, केंद्रात सध्या एनडीए सरकार आहे, राज्यात महायुतीचं सरकार आहे. संजय राऊतांनी जे पुस्तक लिहिले त्याच्यामध्ये त्यांनी अमित शहांचा उल्लेख केला आहे, नरकातला स्वर्ग, की शरद पवारांनी कायद्याच्या बाहेर जाऊन अमित शहांना मदत केली.
अरे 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 अरे, हो का? या संदर्भामध्ये मला काही मी ते पुस्तक वाचलेलं नाही, मला काही त्याला फार महत्त्व पुस्तकाला द्यावं असं वाटत नाही.
शहराध्यक्षांच्या बद्दल जो गुन्हा दाखल झाला, त्यांनी राजीनामाही दिला, तर काय या संदर्भात माहिती घेतली का? आणि
त्याच्याबद्दल जे काही रीतसर उद्याच्याला माहिती असेल त्या संदर्भातली पोलीस कारवाई करतील, कारण तुम्हाला माहिती आहे की जर कोणाच्या चुका असल्या तर त्या संदर्भातली कारवाई होत असते. परंतु मला शहराध्यक्षांनी भेटून सांगितलं की मला ह्याच्यामध्ये कारण नसताना गोवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, चौकशी अंती सगळ्या गोष्टी पुढे येतील.
बीडच्याही बाबतीत ते, धनंजय मुंडेंच्याही बाबतीत तेच झालं, इथेही तेच होतंय की
महापालिकेत महायुती होणार की स्वबळावर लढणार पुण्यामध्ये? कारण सीएम बोलले की अपवाद होऊ शकतो पुणे, कारण इथं भाजपची ताकद आहे, स्वबळ तयारी आहे.
सीएम राज्याचे प्रमुख आहेत, आमच्या महायुतीचे प्रमुख आहेत, त्याच्यावर सीएम बोलले त्याला माझं समर्थन आहे.
नवीन शहराध्यक्षाच्या निवडीसंदर्भात काही तुमची काही ठरलंय, बैठक झाली आहे, कुणाला निवडणार आहे, काही नावं चर्चेतली?
मला माझ्या सहकारी मित्रांशी, सहकारी कार्यकर्त्यांशी, नेत्यांशी आणि लोकप्रतिनिधींशी बोलून आम्ही तो निर्णय घेऊ. निर्णय घेतल्यानंतर आपल्यासारख्यांना जे अतिशय वेगवेगळी माहिती लवकरात लवकर मिळवण्याचा प्रयत्न करतात त्यांना कळवलं जाईल.
दादा, बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा
दादा, घडतंय असा आरोप होत आहेत आणि ते सिद्ध होण्या अगोदर पदापासून दूर केलं जात आहे. बीडच्याही बाबतीत तसं झालं, पुण्याच्याही बाबतीत तसंच आहे आणि सतत राष्ट्रवादीच्या बाबतीत घडतंय.
नाही, काय होतं तुम्हाला माहिती ना, मागे माझ्यावर पण आरोप झाले कितीतरी वर्षापूर्वी. त्यावेळेस आरोप सिद्ध, आपण त्या पदावर राहिलं की तिथं प्रेशर येतं, त्याच्यामुळं आपण आपण माग बाजूला जायचं, चौकशी करायची, चौकशीतनं आपण त्याच्यामध्ये दोषमुक्त असलो तर मग पुढं काही प्रश्न येत नाही.
दादा, बीड जिल्ह्यामध्ये एका
10 जूनच्या अगोदर विलिनीकरण
तुम्ही विचारलं का कधी?
टोळक्याने जे आहे पुन्हा एकदा मारहाण केलेली आहे.
तुम्ही आता सीएम तुमच्या बरोबर असतात ते तेव्हा म्हटले होते गाडीभर पुरावे घेऊन येतो म्हणून, ते तुमच्या विरोधात आरोप केले तेव्हा
कुठे? अरे बाबा, तू एक गोष्ट लक्षात घे, सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्षामध्ये आपण काम करत असताना वेगवेगळे आरोप प्रत्यारोप होत असतात. त्याच्यामुळं काही गोष्टी ह्या त्या त्यावेळेस विसरून जायचं असतं. जर माझ्यावर आरोप सिद्ध झाले असते तर मला त्यांनी बरोबर घेतलं असतं का? साधा प्रश्न आहे, लहान मुलांना पण कळतो.
नाही. तुम्ही विचारलं का असं?
दादा, विलिनीकरणाची खूप उत्सुकता आहे कार्यकर्त्यांमध्ये, विलिनीकरणाबाबत राष्ट्रवादीच्या.
तू मला विचारतो काय?
दादा आणि ताई एकत्र येतील.
मी त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे, माझ्याशी कुणाशी चर्चा झालेली नाहीये. माझ्याशी चर्चा झाली तर पहिलं तुला सांगायचं काम करेन
दादा, बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा
नाही, साहेब म्हणले की ताई आणि दादांनी एकत्र बसून विषय संपवून टाकावा.
मी. अरे चर्चा झाली नाही, चर्चा झाल्यावर सांगतो म्हटलं ना. चर्चा झाल्या झाल्या लगेच त्याला फोन लावायचा.
दादा, बीड जिल्ह्यामध्ये एका टोळक्यानं पुन्हा एकदा एका तरुणाला मारहाण केलेली आहे.
हो, ते रात्री घडलं. मला ती फिल्म, ती क्लिप बघायला मिळाली. मी ताबडतोब बीडच्या कलेक्टरला फोन लावला. मी म्हणलं मी सोमवारी येतोय, मला ते ॲक्शन घेतली गेली पाहिजे. आणि त्यांनी काल 6 का 7 मुलांना अरेस्ट केलेलं आहे SPनी.
एसपीने
मी काय म्हणू, CP म्हणू, जिल्हा, माझी चूक मी मान्य करतो आणि मागं घेतो.
जिल्हाधिकारी कलेक्टर म्हणून
आणि CP नाही, जिल्हा SP, जिल्हा पोलीस प्रमुख, बीड जिल्हा पोलीस प्रमुखाला सांगितलं. त्यांचा पुन्हा आज सकाळी मी फोन केला होता की काय काय घडलं. ते म्हणले की अशा अशा गोष्टी घडल्यात, अजून काही मुलं जे ह्याच्यामध्ये दिसत आहेत, व्हिडिओ शूटिंग जे झालेलं आहे किंवा फोनमध्ये जे क्लिपिंग झालेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनाही पकडण्याचं काम मी त्यांना सांगितलं. त्यांना जर गुंड प्रवृत्तीचे असेल तर त्यांना मोका लावायला देखील अजिबात मागं पुढं बघू नका आणि त्यांना तशाच पद्धतीचं कडक शासन त्या बाबतीमध्ये केलं पाहिजे. त्या सगळ्या गोष्टी म्हणजे अहो, एखाद्या प्राण्याला पण कुणी इतकं मारणार नाही, ते बघितलं तर बघवत नाही. एक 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 एकाचं झालं की दुसरा येतो, दुसऱ्याचं झालं की तिसरा येतो. इतकं वाईट प्रवृत्ती आहे, ती ठेचूनच काढली पाहिजे, ती गाडलीच पाहिजे आणि तशा पद्धतीचा प्रयत्न हा आमचा चालू आहे.
बिबवेवाडीमध्ये कोयत्यानं काल कोयता गँगचा पुन्हा व्हिडिओ
पुन्हा एकदा कोयता.
मी आजच सकाळी सीपींना बोलून घेतलेलं होतं.
बघायला मिळाला. तुम्ही आता परत तिकडे
एका ठिकाणी माझी मिटिंग होती, मी त्यांना हा विषय काढला. मी म्हणलं तुम्ही पण हे सारखं मधून अधून कोयता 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 चाललेलं आहे, त्या संदर्भामध्ये तिथं पण ताबडतोब कारवाई त्या बाबतीमध्ये करा. तर त्यांनी सांगितलं की दादा माझं काम चालू आहे. मी म्हणलं त्याच्यामध्ये कुणीही इन्व्हॉल्व असतील, कुठल्या सत्ताधारी पक्षाशी संबंधित कार्यकर्ते असो किंवा विरोधी पक्षाशी संबंधित कार्यकर्ते असो, अजिबात त्यांची हयगय करू नका.
चंदननगरच्या PI वरच गुन्हा दाखल झाला लँड ग्रॅबिंगचा. यापूर्वी जे होते
जर त्याची चूक झालेली असेल तर तो गुन्हा दाखल होणार.
नाही त्याचं
आम्ही त्याच्यामध्ये चुकल्यानंतर कुणाला सोडत नाही.
दादा, रिंग रोडचं काम सुरू झालेलं आहे, भूमिपूजन अद्यापही झालेलं नाही.
दादा, केसरीवाड्यात
भूमिपूजनाविनाच काम सुरू झालेलं आहे.
आम्ही मुद्दाम सुरू केलेलं आहे, कारण भूमिपूजनाच्या करता वेळ जातो, आम्हाला वेळ दवडायचा नाही. ज्यावेळेस आमच्या मान्यवरांना वेळ मिळेल त्यावेळेस आम्ही पायाभरणी करू. आपलं काय मत आहे का त्याबद्दल?
आज
दादा,
एअरपोर्टचं,
ट्रॅक्टर दिले दादा.
केसरीवाड.
पुरंदर एअरपोर्टचं दादा पुढे काय?
आज ट्रॅक्टर दिले. हा आपला कार्यक्रम कृषी विभागाकडनं संपूर्ण राज्यातल्या अनेक शेतकऱ्यांच्या करता जे लाभार्थी त्याच्यामध्ये बसतात त्यांच्याकरता राबवला जातो. तुम्ही बघितलं असेल की ज्यावेळेस मी त्यांना ती चावी देत होतो एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये, त्यावेळेस त्यांना लगेचच फोनवर मेसेज पण आले की तुमचे पैसे DBTमध्ये त्यांच्या अकाउंटला जमा झाले. मागं ह्याच्यामध्ये गडबड व्हायची, काही काही जण चेक वगैरे देत असताना कुठंतरी वेडेवाकडे प्रकार चालायचे, ते होऊ नये म्हणून जास्तीत जास्त अशा प्रकारच्या वैयक्तिक लाभाच्या योजना आपण DBTद्वारे करतोय.
दादा,
आम्हाला वाटलं तुम्ही बसाल ट्रॅक्टरवर
दादा, मागच्या एका कार्यक्रमात तुम्ही
पुरंदर एअरपोर्टचं पुढं काय
नाही, आता आज
चालवलं.
थांबलंय?
इथं नांगरायला जागा नव्हती म्हणून नाही बसलो.
पुरंदर
तुम्ही शेवटचं कधी बसले होते तुम्ही नांगरलं
एअरपोर्टचा विषय दादा, पुरंदर एअरपोर्ट,
शेवटचं मी रानात गेलो की बसतो, कालच बसलो होतो.
शेवट
दादा, मागच्या वेळेस पुण्यात तुम्ही एका कार्यक्रमात केसरीवाड्यात म्हटलं होतं स्वबळावर लढू.
पुरंदर एअरपोर्ट एक
आता तुम्ही म्हणताय केसरीवाड्यात महापालिका निवडणूक.
कुठे? अरे सांगितलं ना मुख्यमंत्र्यांनी, परत परत काय विचारतो?
झालं ना क्लिअर?
दादा
झालं, त्याने ऐकलं नाही, परत रिपीट करत त्याला.
पुणे स्वबळावर.
भारताच्या विरोधामध्ये जो दहशतवाद पोचला जातोय त्याच्यासाठी एक केंद्र सरकारनं शिष्टमंडळ तयार केलेलं आहे की जगामध्ये जाऊन भारताच्या विरोधामध्ये दहशतवादी कारवाई कशा केल्या जातात हे सांगा. त्याच्यामध्ये सुप्रियाताईंचा खासदार म्हणून समावेश करण्यात आलेला आहे आणि आता
त्याबद्दल तिचं अभिनंदन.
दादा, पुरंदर एअरपोर्टचा एक विषय राहिला.
काय त्याच्यात नावाचं काय त्याच्यात पुढे स्वतंत्र नाव नाही.
पुरंदर एअरपोर्ट मध्ये जरा
त्यामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे मान्यवरांना घेतलं जातं.
सर्व पक्षाची.
आज ती राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची म्हणजे तुतारीची प्रमुख आहे लोकसभेची. आज त्यांची 8 खासदारांची संख्या आहे. त्याच्यामुळं त्या संख्येच्या निमित्तानं त्यांचा एक प्रतिनिधी घेतला गेला असेल, त्या पक्षाने सुप्रियाचं नाव दिलं. आपल्याला काय अडचण
सुरुवात म्हणायचं की
नाही. नाही पक्षाने नाही.
विलिनीकरणाची
अरे हे विरोधी पक्षाचे पण ते त्याच्यात घेतात.
तुम्हाला ना मी उत्तर देतो नीट तर तुम्ही समजून घेत नाही, मग मला वाईट वाटतं, मग मी निघून जातो, मग तुम्ही नाराज होता.
ती जी यादी आली आहे त्यात सुप्रियाताईंच्या पक्षाच्या नावापुढे फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असंच लिहिलं ना, शरद पवार लिहिणं अपेक्षित होतं किंवा
ज्यांनी लिहिलं त्यांना जे योग्य वाटत, मग मी बघितलेलं नाहीये.
ही ऑफिशियल जो ऑफिशियल कागद आहे त्यावर असं.
माझ्या माहितीप्रमाणे त्याला फार महत्त्व देण्याचं कारण नाही. ती आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची खासदार आहे, ती त्याच्यावर तिचं नाव तिच्या नावाच्या पुढं तसं पक्षाचं नाव दिलेलं आहे.
पुरंदर विमानतळासंदर्भातला डेडलॉक नेमका कधी सॉल्व्ह होणार?
चर्चा चालू आहे. नेहमी अशा प्रकारचे गोष्टी चर्चेतनं मार्ग काढायचा असतो. मला माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली आहे की ज्यांच्या गावामध्ये घरं जात आहेत आणि जमिनी जात आहेत त्या वर्गाचा विरोध आहे, परंतु त्याच्यातली 60% जमीन इतरांनी घेतलेली आहे मधल्या काही काळात, ते द्यायला तयार झालेले आहेत. ते द्यायला तयार असतील तर ती 60% जमीन ताब्यामध्ये घेण्याच्या बद्दलचं कार्यवाही संबंधित अधिकारी करतायत.
राज्य सरकारकडनं पॅकेज दिलं जातं.
ओके.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.